राणा दाम्पत्याचा पतंग महोत्सव नवनीत राणा व रवी राणा यांनी उडवली पतंग आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांच्या वतीने अमरावतीत पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी बच्चे कंपनीला आमदार रवी राणा यांनी पतंग वाटल्या यावेळी स्वतः खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांनी हवेत पतंग उडवत पतंग उडवण्याचा आनंद घेतला तर हा पतंग महोत्सव प्रभू श्री रामाला अर्पण असल्याचं रवी राणा यांनी म्हटलंय तर ही पतंग उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी जाणार व बावीस तारखेला उद्धव ठाकरे हे मातोश्रीवर हनुमान चालीसा पठण करणार का असा सवाल रवी राणा यांनी विचारत पुन्हा उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज आज मकरसंक्रांतच्या शिवपर्वावर पतंग महोत्सव युवासन पार्टीच्या वतीने येथे घेतला आणि पतंगच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण युवासन पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बावीस तारखेला श्रीराम भगवंताच्या मंदिराचं जे उद्घाटन आहे देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते हस्ते त्यांना समर्पित श्रीराम भगवंताला समर्पित ही पतंग आज उडवलेली आहे या पतंगच्या माध्यमातून जे राज्याचे माजी मुख्यमंत्री आधी मुख्यमंत्री होते उद्धवजी ठाकरे त्यांनी त्यांच्या अंकाराच्या माध्यमातून हनुमान चालीसा वाचनाला बंदी आणली होती चौदा दिवस जेलमध्ये खासदार नोंदणीत राहिला आला आणि मला टाकलं आज या पतंगच्या माध्यमातून मातोश्रीला मी संदेश देत आहे की पतंग मातोश्रीला पाठवत आहे भेट देत आहे की बावीस तारखेला उद्धव ठाकरे मातोश्रीवर हनुमान चालीसा वाचणार का उद्धव ठाकरेजी आदित्य ठाकरे रश्मिताई ठाकरे हे हनुमान चालीसा वाचतील आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे थोडेसे जरी विचार असतील तर हिंदुत्वाच्या हनुमान चालीसाला वाचून श्रीराम भगवंताला वंदन करतील का नमन करतील का हा माझा प्रश्न आहे आणि त्यांना विनंती करते या पतंगच्या माध्यमातून की बावीस तारखेला मातोश्रीवर आपण हनुमान चालीसा पठण ठेवा हनुमान चालीसा वाचा आणि श्रीराम भगवंताच्या चरणी प्रार्थना करा की तुमचं संकट दूर झालं पाहिजे सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि यावर्षी जे जनवरी सुरू झालं आणि रामाचा वनवास सगळ्यांना माहिती आहे की चौदा वर्षाचं होतं पण रामाचं घराचं वनवास जे होतं मंदिराच्या जिथे ते बसायचे होते ते कितीक वर्ष निघाले त्यांचं वनवास संपलं नव्हतं पण मला वाटते जेवढेही कारसेवकांनी जेव्हा आपलं योगदान दिलं रामाच्या मंदिरा बद्दल मला वाटते आज ते सगळं सफल होणार आहे आणि या महिन्याचे बावीस तारखेला ज्या पद्धतीने राम भव्य मंदिर बनत आहे आणि राम भगवंता आपले स्थानी आपले घरी आपले मंदिर त्या ठिकाणी बसणार आहे तर मला वाटते यावेळची जी संक्रांत आहे ते रामाच्या नावाने आज आम्ही पतंग उडवणार आहे जय श्रीराम